विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा ओखटे सर्व काही. रविकुळ टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे स्वस्वरूपी भरावे. श्रोते हो, करुणाष्टकातला हा तिसरा श्लोक आपल्याला खरे सुख कशात आहे याबद्दलचे समर्थ रामदासांचे विचार स्पष्ट करतो. मंडळी, सुख हा शब्दच मुळी खूप सुखदायक आहे नाही? नुसता उच्चारला तरी आनंद होतो, पण याची प्रत्येकाची व्याख्या मात्र निराळी असते. कुणाचे सुख खूप पैसे मिळवण्यात, तर कुणाचे सुख सौंदर्याची अनुभूती घेण्यात, तर कुणाचे सुख नातलगांबरोबर मौज मजा करण्यात. प्रत्येकजण सुखासाठीच तर धडपडत असतो. पण या सर्व सुखाच्या व्याख्या आपण बारकाईने पाहिल्या तर ही सर्व सुखे कोणत्या ना कोणत्या पदार्थांशी निगडीत आहेत किंवा आपल्या पंचज्ञानेंद्रियांच्या अनुभूतीवर अवलंबून आहेत. जसे की गाणं, सुंदर गाणं आपण ऐकलं तर त्याचं सुख हे आपल्या कानाशी संबंधित आहे आणि त्या गाण्याशी संबंधित आहे. जर एखाद्या चांगल्या पदार्थाची चव आपण घेतली तर ते जे होणारं सुख आहे ते आपल्या जिभेवर अवलंबून आहे. म्हणजे पदार्थ आणि आपले पंचज्ञानेंद्रिय याच्यावर हे सर्व अवलंबून आहे. या सर्व सुखांचा संबंध कोणत्या ना कोणत्या विषयाशी आहे, परंतु त्यामुळेच या सुखांना मर्यादा आहे. गाणं संपलं की आपलं ते सुख संपलं, तो पदार्थ संपला की आपलं जिभेचं सुख संपलं. सुंदर असा निसर्ग आपल्या सभोवती असतो तेव्हा आपल्याला हे नेत्रसुख हवेसे वाटते, आपण त्यात रमूनही जातो. पण जेव्हा हे वातावरण नाहीसे होते तेव्हा या सुखाचाही अंत होतो. अशा प्रकारे कानांद्वारे मिळणारे आवाजाचे सुख, जिभेद्वारे मिळणारे वाचेचे आणि चवीचे सुख, नेत्रांद्वारे मिळणारे सौंदर्याचे सुख आणि त्वचेद्वारे मिळणारे स्पर्शसुख ही सर्व सुखे कशावर ना कशावर अवलंबून आहेत. मन सुद्धा एक इंद्रियच आहे बरं का, आणि त्यामुळे होणारे भावनांचे सुखही क्षणिक आहे. समर्थ रामदास या सुखांना विषयजनित सुख म्हणतात, कारण मन जेव्हा खिन्न असतं तेव्हा आजूबाजूला कितीही चांगलं वातावरण असलं तरी आपल्याला ते जाणवत नाही. त्यामुळे मनाने होणारे सुख हे सुद्धा क्षणिक आहे. त्यामुळे रामदास म्हणतात, विषयजनित सुख हे सौख्य होणार नाही, मग खरे सुख कशात?
याचे उत्तर तेच देतात. ते म्हणतात, तुझविण रघुनाथा ओखटे सर्व काही. म्हणजे ज्याच्यामध्ये रामाचे अस्तित्व नाही ते सर्व सुखे खोटी आहेत, त्यात काही राम नाही. केवळ परमेश्वरच आपल्याला कायमस्वरूपी सौख्य देऊ शकतो, कारण परमेश्वर म्हणजे परिपूर्णता. त्यामुळे परमेश्वराच्या सानिध्यात अथवा त्याच्या नामस्मरणाने होणारे सुख हे अक्षय अमर असं सुख आहे. पण असे सुख कधी मिळेल? जेव्हा आपण आपल्या डोळ्यासमोरचा हा विषयजनित सुखांचा अंधार दूर करू. म्हणजे आपल्याला जे सुख वाटतंय ते क्षणिक आहे, ते कधीतरी संपणार आहे, याचे ज्ञान आपल्याला होईल. हे ज्ञान कुणाला होते? ज्याला स्वतःच्या स्वरूपाचा म्हणजे स्वतःच्या खऱ्या अस्तित्वाचा शोध लागतो तेव्हा. मग हा शोध कोणता? आपण परमेश्वर स्वरूपच आहोत हाच तो शोध. तो परमेश्वर आणि आपण वेगळे नाही. त्यामुळे जी जी अपूर्णता आपल्याला दुःख देते त्याच्यामुळे दुःखच आपल्याला होणार नाही. परमेश्वराची ही सर्व सृष्टी आनंदाने भरली आहे, पूर्ण आहे, यात कशाचाही अभाव नाही. अशी दृष्टी आपल्याला मिळाली तर सगळीकडे आनंदच आनंद आहे. पण मग हे ज्ञान, हा दृष्टिकोन कसा मिळेल? त्या प्रभूची कृपा असेल तर ही समदृष्टी आपल्यालाही मिळेल. म्हणूनच समर्थ अनन्य भावाने रघुकुळाचा टिळक असलेल्या रामाला शरण जातात आणि म्हणतात, हे रघुकुल टिळका, माझे हित करावे. भक्ताची ही शरणवृत्तीच त्याला परमेश्वराशी एकरूप व्हायला मदत करते असा समर्थांचा विश्वास आहे. जय जय रघुवीर समर्थ. विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा ओखटे सर्व काही. रविकुल टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे स्वस्वरूपी भरावे. जय जय रघुवीर समर्थ.